नमस्कार, आत्मवंदन. Unique Reiki Path मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आभा मंडळातील सहावा स्तर दैवी स्तर याविषयी जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. माझे माता पिता गुरु सद्गुरु सर्व देवी देवता साधू संत ऋषी मुनी नक्षत्रादी देवता नवग्रह देवता तसेच माझ्या परिवारातील सर्व सदस्य यांच्या चरणी कोटी कोटी आत्मवंदन. यापूर्वी आपण आभामंडळ म्हणजे काय पाहिले. आभामंडळामध्ये 7 प्रकारचे स्तर असतात, त्यापैकी आपण 5 स्तर यापूर्वी पाहिलेले आहेत. आता आज आपण पाहणार आहोत सहावा स्तर दैवी स्तर म्हणजे काय. तर दैवी स्तर म्हणजे बघा, करुणा, प्रेम आणि आनंदाचा महासागर. हा स्तर सहसा सुवर्ण किंवा रुपेरी मोत्याच्या प्रकाशाने भरलेला असतो. इथे नकारात्मकता अस्तित्वात नसते, फक्त दैवी ऊर्जेचा प्रवाह असतो. हा स्तर अनाहत चक्र आणि सहस्रार चक्राशी जोडलेला असतो. जेव्हा हे आपले अनाहत चक्र आणि सहस्रार चक्र सक्रिय होते म्हणजे जागृत होते, त्यावेळेस आपल्याला या दैवी स्तराची अनुभूती येऊ लागते. आपल्या डोळ्यातून आनंदाश्रू येणे किंवा हृदयातून आशीर्वाद दिल्याची भावना होणे आणि प्रत्येक जीवामध्ये ईश्वराला पाहणे अशा क्रिया घडू लागतात. बघा, याचं एक छानसं उदाहरण आहे, ते बघा ज्ञानेश्वर माऊलींचं आहे. ज्यावेळेस ज्ञानेश्वर माऊली कीर्तन करत असतात त्यावेळेस त्यांचा चेहरा तेजस्वी बनायचा, डोळ्यातून प्रेमाश्रू वाहायचे. लोक सांगतात की त्यांच्या आजूबाजूला एक सुवर्ण असा तेजोमय प्रकाश वलय दिसायचं. ज्यावेळेस ते कीर्तन करायचे त्यावेळेस तिथे त्यांना तेजोमय प्रकाश दिसायचा. आणि हे सहाव्या स्तराचे म्हणजे दैवी स्तराचे लक्षण आहे, जिथे भक्ती आणि प्रेम इतक्या शुद्ध भावना असतात त्या ठिकाणी हे दैवी स्तर आपल्याला जाणवते. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या कीर्तनाच्या वेळेस आपल्याला ही अनुभूती येत होती. त्याचप्रमाणे बघा, संत मीराबाई कृष्ण भक्तीत इतक्या तल्लीन व्हायच्या की त्यांना बाह्य जग विसरले जायचे. कीर्तनाच्या वेळी त्यांच्या भोवती रुपेरी निळसर प्रकाश दिसायचा, जणू ते स्वतः प्रकाशमय झालेले आहेत आणि त्या निळ्या प्रकाशामध्ये स्वतः विलीन होऊन जायच्या, पूर्ण त्या निळ्या प्रकाशामध्ये दिसायच्या, इतक्या त्या कृष्ण भक्तीत तल्लीन झालेल्या असायच्या. ही अवस्था दैवी स्तर म्हणजे पूर्णपणे सक्रिय झाल्यावर मिळते. ही अवस्था प्राप्त होण्यासाठी भक्त आणि देव यांना एकरूप व्हावं लागतं. अशा प्रकारच्या अवस्था ह्या आपण पाहिल्यास आतापर्यंत सर्व संत, ज्ञानेश्वर माऊली असू, संत तुकाराम महाराज असू, त्यांचे सुद्धा सतत नामस्मरण चालायचे आणि त्यांच्या भोवतीचाही ओरा असाच असायचा. त्याचप्रमाणे बघा दैवी स्तराचे फायदे. दैवी स्तराचे फायदे स्वतःसाठी आणि इतरांसाठी. दैवी हा प्रेमाचा अनुभव, आत्मिक शांती लाभते आणि मनातील द्वेष, राग, मत्सर नाहीसा होतो. पहा, ज्याप्रमाणे अंधार पडल्यानंतर आपण दिवा लावतो, दिवा लावला की अंधाराला जा म्हणावं लागत नाही, आपोआप अंधार निघून जातो. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी माया, ममता, करुणा जागृत होते, भक्ती जागृत होते, त्या ठिकाणी द्वेष, अहंकार या गोष्टी दिसत नाही किंवा थांबत पण नाही. या गोष्टींना थारा देखील मिळत नाही. या गोष्टी प्राप्त करण्यासाठी किंवा आपला दैवी स्तर, आपला ओरा आभामंडळ शुद्ध करण्यासाठी रेकी किंवा इतर ऊर्जा पद्धती अधिक प्रभावशाली होतात. पहा, जसे की मंत्रजप करणे, ध्यान साधना करणे, प्रार्थना करणे सहज शक्य होते. आपण कधीही कोणतीही गोष्ट प्राप्त झाली की त्याविषयी कृतज्ञता प्राप्त करत नाही. ज्याप्रमाणे आपण पाणी पिल्यानंतर पाण्याचे धन्यवाद मानायचे, त्याच्यामध्ये जलदेवतेचे दर्शन होते. ज्यावेळेस आपण स्वयंपाक करतो, अन्नपदार्थ बनवतो, ते ग्रहण करतो, त्यावेळी अन्नपूर्णा मातेचे आपण आभार मानावेत. घरामध्ये ज्याप्रमाणे बघा संध्याकाळ झाल्यानंतर महिला दिवाबत्ती करतात, त्यावेळेस आपण अन्नपूर्णे मातेचा 3 वेळा मंत्र म्हटला. ह्यामध्ये दैवी स्तरमध्ये हा एक छान उपाय आहे की अन्नपूर्णा मातेचे अस्तित्व आपल्या घरामध्ये राहते. अन्न धान्य केव्हाही कमी पडत नाही. जसं आहे की ओम नम अन्नपूर्णा जय अन्नपूर्णा सुख शांती प्रत्येक वांछितम वांछितम ओम क्रीम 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 फट स्वाहा. हा मंत्र संध्याकाळी दिवाबत्ती केल्यानंतर आपल्या किचनमध्ये 3 वेळा म्हटल्याने अन्नपूर्णेचा वरदहस्त लाभतो. दैवी स्तरापैकीच हा एक प्रकार आहे. पहा की मी आणि तू यामधील भेद नाहीसा होतो, म्हणजेच विश्वाशी एकात्मता साधली जाते, नाही का. पसायदानामध्ये त्याच्यानंतर संत ज्ञानेश्वर माऊलींचे अनेक वाङ्मय असे ज्याच्यामध्ये भक्त आणि भाव एकरूप झालेले आहे. भगवद्गीतेमध्ये आपल्याला असे अनेक उदाहरणं आढळून येतात. हरिपाठामध्ये पण देवाची या द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तिशारी साधलिया, हरिमुखे हरिमुखे म्हणा भक्ताची गणना कोण करी, असोनी संसारी जीवे वगैरे. याच्यामध्ये संसारात राहून सुद्धा आपण त्यापासून विलिप्त असतो. ज्याप्रमाणे आपण दूध असतं, दुधामध्ये पाणी असतं, पण ते केव्हा दिसून येत नाही, दूधच जाणवतं. पण जेव्हा ते आपण राजहंस ज्याप्रमाणे ते वेगळं करून घेतो त्याला ते सांगावं लागत नाही. तसं जेव्हा आपल्या हृदयामध्ये भक्ती प्रकट होते तेव्हा तिला आमंत्रण द्यावं लागत नाही, ती आपल्या ओरा म्हणजे आभा मंडळाद्वारे प्रकट होते किंवा दिसते. त्या व्यक्तीचा आभा मंडळ ओरा हा शुद्ध पांढरा, निळा, विविध रंगांनी आपल्याला जाणवतो. दैवी स्तराचा अनुभव म्हणजेच आयुष्यभराची संपत्ती. यातून मिळणारा आनंद, प्रेम आणि शांतता याला तोड नाही. आपण जेव्हा भक्ती करतो, उपासना करतो, त्यावेळी जी अनुभूती येते ती अनुभूती आपण इतरांना सांगू शकत नाही. त्यांना पहा, साखर खाल्ली, मी साखर खाल्ली तर साखरेची गोड चव ही मलाच माहिती आहे. मी समोरच्याला सांगितलं ती गोड आहे, सांगितल्याने त्याला ती अनुभूती येणार नाही. म्हणजे ही अनुभूती ज्याची त्यानेच घ्यायची असती. चला तर मग रोज काही मिनटं स्वतःसाठी काढूया आणि या दैवी स्तरासाठी जोडले जाऊया आणि आपल्या जीवनाला खरं समाधान देऊया. जय जय रघुवीर समर्थ. आज आपण आत्ता आभा मंडळातील सहावा स्तर म्हणजे दैवी स्तराविषयी माहिती घेतली. आपण पुढच्या भागामध्ये आभा मंडळातील शेवटचा सातवा स्तर एकात्मक स्तर विषयी माहिती घेणार आहोत. चला तर मग तोपर्यंत रेकीच्या प्रवासात दिव्य आणि ऊर्जाच्या प्रकाशाने आपण आणि आपले जीवन तेजमय होऊया. जय जय रघुवीर समर्थ. माझे व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. जय सद्गुरू.